हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
कसमादे म्हटल्यानंतर डाळिंब आणि डाळिंब म्हणजे आमचा आत्मा.
धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू, झोकून दे बळीराजा. येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
धुनगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर, स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
डाळिंबाच्या शेतकऱ्याचा कळीचा मुद्दा जो येतो तो म्हणजे सॉइल हेल्थ. जमिनीचं आरोग्य सुदृढ राहील तर बाकीचे प्रॉब्लेम्स आपल्याला कमी होतील. ज्या जमिनीला आपण आईची उपमा देतो त्या जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला मेंटेन करण्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्या लागतील. मग ऑर्गॅनिक कार्बन का आणि कसा वाढवायचा? शेतकरी बांधवांनो, शेवटी शेणखताशिवाय पर्याय नाही. परंतु यावेळेस काम करत असताना बरेच रिसर्च बेस्ड प्रोडक्ट मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यातलं एक सगळ्यात महत्वाचं प्रोडक्ट आहे कंपनीचं humakelp. माझ्या जन्माच्या 10 वर्षापूर्वी कसमादेने डाळिंबाचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली आणि ज्या वेळेस मी BSc Agri MBA झालो 2011 मध्ये डाळिंबात काम सुरू केलं. त्यावेळेस मी काम करत असताना जळगाव जिल्ह्यामध्ये सुरुवात माझ्या आयुष्यातली पोमोग्रेनेट्स म्हणजे डाळिंबामधून केली. आज जर मी या कसमादेत उभा आहे हे 2011चं स्वप्न होतं. कसमादेत एकदा जाऊन डाळिंब शिकावं किंवा शेतकऱ्यांशी चर्चा करावी, पण आज न्यूट्रीहबच्या माध्यमातून आज ह्या तुमच्या सर्व शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने आज मला या ठिकाणी उभं राहायची संधी भेटली आणि खरोखर मी आज खूप खूप आनंदित आहे.
लढर
जमिनीची जर भौतिक गुणधर्म आपल्या हातात नाहीये, पण जमिनीचे रासायनिक गुणधर्म आणि जमिनीचे जैविक गुणधर्म आपल्या हातात आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे की जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे, हा सेंद्रिय कर्ब अतिशय महत्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे की सेंद्रिय कर्ब जर नसेल तर जमिनीमध्ये कोणतीही जैविक विविधता वाढणार नाही, कोणत्याही बॅक्टेरिया जमिनीमध्ये वाढणार नाही, झाडांचं जे न्यूट्रिशन आहे ते न्यूट्रिशन पण झाडांना बरोबर उपलब्ध होणार नाही. डाळिंबामध्ये प्रत्येक फूल हे परफेक्ट फ्लावर आहे. लोक काय सांगतात की तेल्यामध्ये फवारण्या झाल्यानंतर पण परत परत तेल्या येतो. तर माझं असं मत आहे की तेल्या ज्या बागेमध्ये आहे किंवा वातावरण पूर्णपणे बिघडतं, त्या बिघडलेल्या वातावरणामध्ये तेल्यानाशक औषध आहे ती दर 8 ते 10 दिवसाने फवारली गेली पाहिजे. दर 8 दिवसाने कोणतं नाही कोणतं तेल्याचं औषध जर बागेमध्ये गेलं तर तेल्या बऱ्यापैकी कंट्रोल मिळतो.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
भरपूर ठिकाणी हे ऐकतस की शेतकरीसना पोरं जे करतस ना त्या जमीनची कधीच गद्दारी करू शकत नाही. आणि त्यासना प्रोडक्ट त्यासना मला एक आवडणार की भूषण दादा तुम्ही आमने कंपनीनं हे वापरा असे बोलणारच नाही त्या. तुम्ही पहिले अनुभव घ्या. आता किट नंबर 1 मी टाकेल छे, त्यामध्ये ओरिजिनल रिझल्ट होणार तरच सांगा. मला ती गोष्ट एकदम म्हणले लागे दादा त्यासनी. आणि अशा माणसं आपला शेतकरी ना पोरं आपण कुठे घे गेला पाहिजे. अरे अशा माणसं जर आपल्या सोबत जात ना शेतकरीना कल्याण व्हायला टाइम नाही लागाव.